शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे दिनांक 4 जानेवारी 2026. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर हे 3 पासून ते 6 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. 3 पासून ते 6 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे कोथिंबीर आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर कांदापात बघू शकता. कांदापात ही 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कांदापात बघू शकता, 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी ही <clears throat> 3 पासून ते 5 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये मेथी ही 3 पासून ते 5 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. करडी बघू शकता. करडी ही 5 ते 7 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये पेंडी बघू शकता, 5 ते 7 रुपये पेंडी याप्रमाणे करडी भाजी ही आपल्याला पाहायला मिळते. पालक बघू शकता. या क्वालिटीमध्ये पालक हा 3 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 3 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर चाकवत भाजी सुद्धा 3 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये चाकवत बघू शकता, 3 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे. मुळा कसा आहे? 10 रुपये, 8 ते 10 रुपये. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता, 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
23 रुपये.
त्याचबरोबर काकडी बघू शकता. काकडी या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी ही 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. हिरवी काकडी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. कारलं कसं आहे?
कारलं 40.
कारलं बघू शकता. कारलं हे 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बदला माल हा 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये बदला माल बघू शकता, 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. भेंडी बघू शकता. भेंडी या क्वालिटीमध्ये भेंडी ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये भेंडी ही 50 रुपये किलो याप्रमाणे. तर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी ही 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्याचबरोबर हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची सुद्धा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय, 50-60 रुपये. पुणेरी गवार बघू शकता. या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार ही 100 रुपये किलो, 80 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता, 80 पासून ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर फ्लावर बघू शकता. फ्लावर हा 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे फ्लावर आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता, 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही 100 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 किलोची बॅग ही 100 रुपयांना याप्रमाणे. त्याचबरोबर घेवडा बघू शकता. घेवडा हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे घेवडा आपल्याला पाहायला मिळतो. पावटा कसा आहे? 40. पावटा 40 रुपये, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे पावटा आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये पावटा हा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. वांग बघू शकता. वांग चांगल्या क्वालिटीमध्ये वांग 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हे बघू शकता, वांग 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हे चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 600 ते 700 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तर अशा प्रकारे बिरी हा किंवा छोटा टोमॅटो आपल्याला या ठिकाणी 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे सुद्धा पाहायला मिळतोय. हे बघू शकता. शिमला मिरची ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. तर हलका माल हा 40 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. नवीन बटाट्याची आवक बघू शकता. नवीन बटाटा हा 15 ते 18 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा क्वालिटीमध्ये नवीन बटाटा बघू शकता, 15 पासून ते 18 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे बटाटा आपल्याला पाहायला मिळतोय.
काळा घेवडा कसा आहे?
काळा 40 आहे, कॉपर 50 आहे.
काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 40 रुपये, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. राजमा बघू शकता. राजमा कसा आहे? राजमा सुद्धा 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता 40 रुपये किलो याप्रमाणे.
पावटा 2 किलो पावटा काय झालं?
वाटाणा कसा आहे? या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
गाजर 25 रुपये.
त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लिंबू हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. लिंबू हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, वांग बघू शकता. वांग या ठिकाणी 120 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. वांग्याचे दर खूपच उतरलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. वांग हे 15 ते 20 रुपये किलो म्हणजे 120 रुपयांना कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये वांग पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. अशा मीडियम साईजमध्ये बीट आपल्याला 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, 150 रुपयांना कॅरेट आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
चला 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. चला 150ला उगत, 150ला उगत.
बोल की, बोल ना, ए बरकडे बोल ना, बोल ना.
चला 150 रुपये, चला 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 घ्या घ्या चला 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, वांगे 150.
या क्वालिटीमध्ये स्वीट कॉर्न बघू शकता. स्वीट कॉर्न ही 20 ते 22 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
25 25 25.
या क्वालिटीमध्ये स्वीट कॉर्न मका बघू शकता, 20 ते 22 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पपई बघू शकता. पपई या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता, 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांना सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता, 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा हलक्या ह्याच्यामध्ये हे बघू शकता, पेरू आपल्याला 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो.
तर चांगला माल हा 40 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. गावरान गाजर बघू शकता. या क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. शेवगा बघू शकता. शेवगा या ठिकाणी 150 ते 200 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये शेवगा 150 ते 200 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता. दिल्ली गाजर हे 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. अशा क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता, 20 रुपये किलो याप्रमाणे. लसूण बघू शकता. या ठिकाणी लसूण 100 पासून ते 140 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, 100 पासून ते 140 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. तर पाकळी लसूण हा 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये पाकळी लसूण बघू शकता, 100 रुपये किलो याप्रमाणे. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, आलं या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. शापू बघू शकता. शापू या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये शापू 7 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 5 ते 7 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे शापू आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर काकडी बघू शकता. काकडी <clears throat> या क्वालिटीमध्ये काकडी ही 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पांढरी काकडी ही 20 रुपये किलो याप्रमाणे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.